अगं ताई, तू इकडे कधी आलीस? बरं ये बस.
अगं चार दिवस झाला आलीये. तुझं लग्न ठरलंय असं कळलं, म्हटलं मग जाता जाता तुला भेटून जाऊयात.
अगं लग्नाला अजून सहा महिने आहेत ग, पण पत्रिकेचं म्हणशील तर टॉप क्वालिटीची पत्रिका असेल, एकदम फुल डेकोरेटिव्ह आणि इतकी मोठी असेल की लोक फक्त पानं पलटत बसतील. डेकोरेटरचं म्हणशील तर टॉप क्वालिटीचा डेकोरेटर मी हायर केलाय. आणि पुढे जेवणाचा विषय येतो, मल्टिपल क्युझिन्स असतील माझ्या लग्नात, जे पाहिजे ते जेवण मिळेल लोकांना. आणि माझा लेहंगा एकदम ब्रँडेड, सत्तर हजाराच्या खाली घेणार नाही मी लेहंगा. मी पप्पांना सांगितलंय, लग्न असं करायचं की लोकांनी बघत बसायला पाहिजे, त्यासाठी लोन काढायला लागलं तरी चालेल. लग्न एकदाच होतं ग, हाऊस काय पुन्हा पुन्हा होते होय.
तुझे वडील क्लार्क आहेत ना? नाही, तुझा काय दोष नाही यात. तुझ्यासारख्या कितीतरी मुलींचा हल्ली हेच आहे की लग्न ब्रँडेड झालं पाहिजे. तुम्ही आत्ताची पिढी ना असण्यापेक्षा दिखाव्याला लय महत्व देता.
म्हणजे ताई असं का बोलतीयस?
म्हणजे मान्य आहे तुला लग्न एकदाच होतंय, हौस आहे, पण तुझ्या त्या हौसेसाठी आई वडिलांना कर्ज काढायला लागेल. लोक काय ग, एक दिवस येतील, खातील पितील, ते तमाशा बघतील आणि घरला निघून जातील आणि वरनं त्या जेवणाला बिवणाला कशाला तर खोट काढतीलच. लग्न ब्रँडेड करून दाखवण्यापेक्षा संसार ब्रँडेड करून दाखव, कारण लग्न ब्रँडेड करून कितीतरी डिवोर्स झालेतच की ग. नातं टिकवण्यासाठी खर्च किती केलाय हे महत्वाचं ठरत नाही, तर तू किती मनानं ते नातं ऍक्सेप्ट केलंयस हे महत्वाचं असते. आणि त्या एका दिवसासाठी लोकांना दाखवण्यासाठी एवढा खर्च कशाला पाहिजे?
होय ग ताई, खरंच बोललीस तू. मी या सगळ्याचा विचारच नाही केला, उगाच मैत्रिणींच्या नादाला लागून काहीतरी विचार करत बसले. पण आता मला कळालंय, आता मी लग्न ब्रँडेड नाही तर संसार ब्रँडेड करून दाखवेन.